नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई आणि बाहेरील राज्यातील बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 9 ऑगस्ट 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे 275 वाहनांमधून 3500 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. आज उन्हाळी कांद्याला कमीत कमी 1500 रुपये, जास्तीत जास्त 3136 रुपये आणि सरासरी 3000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा लासलगाव येथे मिळालेला आहे. तसेच मुंबई येथे आज 90 गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला 3100 रुपयांपासून 3200 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर मोठा कांदा 2900 रुपयांपासून 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मिडियम साईज कांदे 2700 रुपयांपासून 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांद्याला 2200 रुपयांपासून 2400 रुपये क्विंटलचा बाजारभाव मिळाला आहे आणि गोल्टी कांदा 1800 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथे विकला गेलेला आहे. आणि बेंगलोर येथे आज 155 प्लस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये फुलबिग साईज कांद्याला 3400 रुपयांपासून 3500 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर बिग साईज कांदे 3200 रुपयांपासून 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला 3000 रुपयांपासून 3100 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. मिडियम साईज कांदे 2900 रुपयांपासून 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांदा 2700 रुपयांपासून 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि गोल्टी कांद्याला 2400 रुपयांपासून 2600 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.